नमस्कार मित्रांनो, मी साईनाथ भालेराव आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण सिन्नर तालुक्यात आलेलो आहे आणि सिन्नर तालुक्यातला हा जो रोड आहे नांदूर शिंगोटे ते भोजापूर खोऱ्याकडे जाणारा, म्हणजे नांदूर शिंगोटे मार्गे चास, कातरवाडी आणि भोजापूर खोरे सोनेवाडी हा इकडे जो जाणारा रोड आहे, या रोडचं काम चालू आहे आणि आपण त्या रोडच्या कामाजवळ आता उभे आहे. महाराष्ट्रात सध्या रस्त्यांच्या विकासाचे जे प्रकल्प आहे ते मोठ्या प्रमाणावरती चालू आहे आणि रस्त्यांचा विकास होतोय. त्या रस्त्यांचा विकास झाल्यामुळे कामं होत आहेत आणि कामं झाल्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्याला गती मानता येते. तर आत्तापर्यंतची जो रोडची कामं बघितली तर शहरी भागात मोठ्या प्रमाणात तयार होतोच, परंतु आता शहरी भागाचं प्रमाण ज्या पद्धतीने चाललंय त्याच पद्धतीने आता ग्रामीण भागाकडे सुद्धा लक्ष द्यायला सुरुवात केली आहे शासनाने. आदरणीय महाराष्ट्राचे कृषी मंत्री आणि या सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र आदरणीय माणिकराव कोकाटे साहेबांनी हा अतिशय महत्त्वाचा रोड हातात घेतलेला आहे की नांदूर शिंगोटे चास आणि जो भोजापूर खोरे, या भोजापूर खोऱ्यात प्रचंड लोकवस्ती आहे आणि मोठ्या प्रमाणावर जाणं येणं वर्दळ असणारा हा रोड आहे आणि या रोडचं काम त्यांनी हाती घेतल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण तयार झालं आहे. परंतु मित्रांनो, मी हे सगळं करत असताना, हे काम बघत असताना, आता का रोडचं काम चालू आहे हे बघितलं, मशीन चालू आहे हे बघितलं, सगळं रोडचं रुंदीकरण चालू आहे हेही बघितलं आणि हे बघत असताना कुठेतरी एक सामाजिक प्रश्न मांडावा असा मला विचार आला. आणि तो सामाजिक प्रश्न असा आहे की जेव्हा रोडचं काम चालू असतं, गाडी चालली त्यामुळे आवाज येणार नाही तुम्हाला, जेव्हा जेव्हा केव्हा रोडचं काम चालू असतं मित्रांनो, त्यावेळेस जे आजूबाजूचे शेतकरी असतात, ग्रामस्थ असतात किंवा परिसरातील जे लोक असतात त्यांना एक विनंती, कारण मी जेव्हा छोटासा होतो तेव्हापासून आतापर्यंत जेवढी रोडची कामं बघितली किंवा परिसरात जिथं जिथं राहिलोय त्या परिसरात जिथं रोडची कामं चालू असतील ती बघितली, त्याच्यानंतर जे मला निदर्शनास आलं, जे आठवलं, जे बघण्यात आलं ते मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की ज्यावेळेस रोडचं काम चालू असतं मित्रांनो, त्यावेळेस कुणालाही काही सुचत नाही की आपण या रोडचं काम चालू असताना आपल्या ज्या शेतात जाणाऱ्या पाईपलाईनी आहे त्या पाईपलाईनी अनेक ठिकाणी फुटतात, अनेक ठिकाणी नवीन टाकाव्या लागतात, अनेक ठिकाणी स्वतः अस्तित्वात असतात ज्या जुन्या आहेत, पण त्या पाईपलाईनीचा कुणीही विचार करत नाही. आणि जेव्हा रोडचं काम पूर्ण होतं, ते रोडचं काम पूर्ण झाल्यानंतर मग पुन्हा वर्ष 6 महिन्यात तो रोड खोदून पाईपलाईनी टाकायला सुरुवात केली जाते किंवा कुठेतरी जुन्या पाईपलाईन दुरुस्त करण्याचं काम केलं जातं. परंतु मित्रांनो, हे त्यावेळेस न करता आज ही सुवर्ण संधी परिसरातल्या शेतकऱ्यांना आहे, परिसरातल्या नागरिकांना आहे किंवा जे कोणी असतील राहणारे, मला कुणाचंही नाव घ्यायचं नाही किंवा कोणताही राजकीय व्यक्तीचा स्वार्थ किंवा राजकीय स्वार्थापोटी हा व्हिडिओ बनवलेला नाही, कारण आपल्याच लेकराच्या हितासाठी हा रोड तयार होतोय, आपलीच लेकरं त्याच्यावरून जाणार आहेत, भविष्यात त्यांचंच दळणवळण वाढणार आहे. आणि पुन्हा जर आपण त्यावेळेस तो रोड फोडला कॉन्क्रिटीकरण काढलं किंवा तोडला आणि त्यात पाईपलाईन टाकल्या तर असंख्य प्रॉब्लेम आपल्याला ते तयार होऊ शकतात, खड्डे तयार होतो, तर पुन्हा ते बुजवायचा प्रयत्न केला तर निकृष्ट होतं. त्यामुळे असं कुणीही करू नये. मी हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की जर आपल्या कुणालाही असं काही करायचं असेल तर रोडच्या संबंधित अधिकाऱ्यांशी मित्रांनो आत्ताच बोलून घ्या आणि आत्ताच बोलून भविष्यातला वेध घ्या की भविष्यात आपल्याला कुठं पाईपलाईन टाकणं गरजेचं आहे. परिसरातील सर्व नागरिकांनी, शेतकऱ्यांनी एकत्र या. जरी आपल्याला इथं नसेल शक्य तर दोन चार जणांनी मिळून, दोन चार नागरिक मिळून तिथं आपल्याला नळी टाकणं शक्य आहे का, किंवा भविष्यातल्या पाईपलाईनी आपल्या तिथून जाताना कुठल्याही प्रकारचा रोड खोदला जाणार नाही आणि ती पाईपलाईन अगदी सुखरूपपणे भविष्यासाठी आपल्याला तयार होते आणि आपल्या लेकरांचं आयुष्य सुद्धा चांगलं राहील. याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावा, कारण हा प्रश्न फक्त इथला नाही आहे, नांदूर शिंगोटे ते चास किंवा नळवाडीचा नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या रोडचा हा प्रश्न आहे. जिथं जावा तिथं हेच पाहायला भेटतं. रोडवर जर गाडी चालली तर रोडवर रोड कमी आणि खड्डे जास्त अशी परिस्थिती तयार होती आणि याचं प्रामुख्याने कारण काढलं तर पाईपलाईन लक्षात येतं. तर कृपया सगळ्यांना विनंती माझी, हा जो विषय मी मांडलाय तो किती जणांना योग्य वाटतो हा तुम्ही बघा आणि जर योग्य वाटत असेल तर त्याच्यावरती माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये, व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये आपल्याला प्रतिक्रिया काय वाटतात त्यासुद्धा द्या आणि नक्की ते सगळं कळवा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा. आणि आदरणीय महाराष्ट्राचे कृषी मंत्री, सिन्नर तालुक्याचे लोकप्रिय नेते आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांना धन्यवाद देतो की आपण अतिशय चांगल्या प्रकारे या रोडचं काम सुरू केलंय आणि जी अजितदादांनी आपल्याला खंबीरपणे साथ दिली त्याबद्दल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचेही मी आभार मानतो आणि इथेच हा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.